बार्शी तालुक्यातील एका शेतकऱ्याच्या द्राक्ष बागेवर एका अज्ञात इसमाने तणनाशक फवारल्याने संपूर्ण बाग उद्ध्वस्त झाली आहे. पीडित शेतकरी किरण बर्डे यांच्या 1 एकर क्षेत्रावर द्राक्ष बाग होती. काही दिवसातच काढणीस तयार झालेले हे पीक हातात येत असतानाच या हानिकारक प्रकाराने सर्व आशा मातीमोल केल्या. बागेवर अज्ञात इसमाने तणनाशक फवारल्याने संपूर्ण द्राक्षगुच्छ सुकून गेले आणि फळे गळून पडली. या घटनेनंतर किरण बर्डे यांच्या पत्नी अनिता बर्डे यांनी अक्षरशः धाय मोकलून रडत आपले दुःख व्यक्त केले. त्यांच्या म्हणण्यानुसार येत्या आठवड्यात बागेची छाटणी होणार होती आणि बाजारात द्राक्षांची चांगली मागणी होती. मात्र दुर्दैवाने एका रात्रीत सर्व मेहनत वाया गेली.
काय करावं? न्याय द्या का आम्हाला, न्याय द्यावं. त्याला धरून तुम्ही अटक करावं. वर्ष आमच्या जीवाला असा धोका आहे. कुठवर शेतात आम्ही राहायचं? गेलं की नजर राखून करतोय. गावाजवळ आमचं शेत आहे, घरी जावं का रानात राहावं? आम्ही तीन माणसं, काय करायचं याला सांगावं. माझ्या पोराला, आमच्या कुटुंबाला धोका आहे त्याच्यापासून बघा. एवढंच माझी विनंती आहे बघा, पोलीस स्टेशनला न्याय द्या आम्हाला, न्याय द्या गाववाले. 4 वर्ष झालं आम्ही बाग कशी तर केली, त्यांना असं करतय नजर राखून. व आम्ही काय केलं कुणाचं? आमची दुश्मनी नाही, वैर नाही, पण हे का करताय ते आम्हाला न्याय द्या त्याचा तुम्ही साहेब.
या प्रकरणाबाबत अज्ञात इसमाविरोधात बार्शी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनेची नोंद घेत तपास सुरू केला आहे. स्थानिक शेतकरी व ग्रामस्थांनी या घटनेचा निषेध करत अशा प्रकारचे षडयंत्रकारी प्रकार रोखण्यासाठी कडक कारवाईची मागणी केली आहे. शेतकऱ्यांच्या आयुष्याचा पाया असलेल्या शेतीवर अशा प्रकारचे हल्ले होणे ही गंभीर बाब असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले. याबाबत पीडित महिला शेतकरी अनिता किरण बर्डे यांनी बोलताना, आम्ही दिवसरात्र मेहनत घेऊन ही बाग उभी केली होती. आता सगळं संपलं. कुणीतरी मुद्दाम तणनाशक टाकलं, आमचं आयुष्यच उद्ध्वस्त झालं, असे भावनिक शब्द त्यांनी व्यक्त केले.
आमचं वर्ष असं माणूस करतोय कोणतरी येऊन बघा, आम्ही जगायचं कसं? तात्काळ येऊन ह्या का पंचनामा करून आम्हाला न्याय द्यावा बघा. वर्षानुवर्ष आम्ही कर्ज काढून हे उभा करता हो.
आता काय झालं?
आता ह्या का फवारली बाग आमची, ही सारी बाग तणनाशक येऊन फवारून गेले.
कधी कधी फवारली?
20 तारखेला माझा नवरा घरला आला व सण हाय म्हणून तर राखून केलं.
हां.
पोरग बाप घरला आला म्हणून कुठं गेलं म्हणलं आहे वडील म्हणून रानात आला तर फवारा त्या का तिथं पुरावा हाय, फवारा ठेवून पळून गेलं पोरग दिसता.
बरं, सगळी बाग फवारली का?
हो, समधी बाग फवारली आमची एकरभर हाय व.
किती आहे बाग ही तुमची?
कशी तरी आम्ही कष्टानं उभा केली होती.
बरं.
आता आम्ही जगायचं कसं सांग? वर्षाचं असं करतोय बघा. त्याला हो का न्याय करा आमचा, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे, आम्हाला न्याय द्या.